नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एन टी एकडनं एक महत्त्वाची नोटीस जी आहे ती विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी जाहीर झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये इंजिनिअरिंगमध्ये करिअर करायचं आहे, त्यातल्या त्यात त्यांचं I I टीला प्रवेशाचं स्वप्न असेल किंवा एन आय टीला प्रवेशाचं स्वप्न असेल, तर अशा विद्यार्थ्यांना जेईई मेन्स परीक्षा पहिले तर द्यावी लागते. जेईई मेन्स परीक्षा ही वर्षभरातून दोनदा होते. त्यापूर्वी यापूर्वी ऑलरेडी एक सेशन जे आहे ते जानेवारीचं होऊन गेलेलं आहे. म्हणजे एक जेईई मेन्सची परीक्षा यापूर्वी ऑलरेडी कंडक्ट केलेली आहे शासनाच्या वतीनं आणि दुसरी जेईई मेन्सची परीक्षा येत्या एप्रिल महिन्यामध्ये आहेत. आणि ज्या मुलांनी जेईई मेन्स वनमध्ये भाग घेतला होता अशा मुलांसाठी किंवा ज्यांनी यापूर्वी एकदाही भाग घेतलेला नाही आहे जेईई मेन्समध्ये, अशा दो नवीन मुलांसाठी जेईई मेन्स सेशन टूसाठीची अर्ज प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये याचबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि एक नम्र आवाहन, पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता एन टी एच्या वतीनं जी दुसऱ्या सेशनची परीक्षा कंडक्ट केली जाते त्या संदर्भातली अर्ज प्रक्रिया कालपासनं म्हणजे एक फेब्रुवारीपासनं, दोन दिवसापूर्वीपासून म्हणा म्हणूया आपण, एक फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी या दरम्यान हे अर्ज प्रक्रिया आपल्याला उपलब्ध आहे. बरेचसे मुलं आहेत की ज्यांनी जेईई मेन सेशन वनसाठी अर्ज केलेले होते. अशा मुलांचे ते जे अर्ज होते ते पहिल्या सेशनसाठी व्हॅलिड होते. आता त्यांना परत एकदा जर जेईई मेन सेशन टूसाठी जायचं असेल तर त्यांना पूर्वीचाच ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड वापरून सेशन टूसाठी त्यांना वेगळा अर्ज करता येईल. त्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. पूर्वीचाच युजर I D password वापरून ते लॉग इन करून सेकंड सेशनसाठी त्यांची अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकतात. परंतु बरेचसे असे विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी जेईई मेन्सचा जेव्हा ॲप्लिकेशन फॉर्म उपलब्ध झालेले होते तेव्हा त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली नाही पोहोचलेली नसेल किंवा माहिती मिळाली परंतु ते अर्ज करायचा त्यांचा पहिल्या सेशनमध्ये राहिला असेल, तर असे मुलं फ्रेश नवीन रजिस्ट्रेशन करून दोन नंबरची जी आता परीक्षा होती जेईई मेन्सची सेशन टू म्हणूया आपण त्याला, त्या परीक्षेसाठी ते फ्रेश रजिस्ट्रेशन करून अर्ज करू शकतात. आता रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी ती एक फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान आहे. या ॲप्लिकेशन प्रोसेसच्या दरम्यान जे जे काय महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन्स आहेत तेही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. एकतर आपल्याला आधारवर ओ टी पी येऊन आधार लिंक, आपला मोबाईल नंबर आधारला लिंक असावा, ओ टी पी आपल्याला येईल आणि त्याप्रमाणे ती रजिस्ट्रेशन प्रक्रिया आपल्याला करता येईल. मधल्या काळामध्ये नीटच्या संदर्भाने बरेचसे नोटिफिकेशन आले की दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटप्रमाणे आधार असावं. ज्या मुलांनी जेईई मेन्स पहिले दिली ऑलरेडी त्यांना त्यावेळेस काही अडचण नाही आली. आता त्यांना हा प्रश्न पडला आहे की मला भविष्यात जेईई मेन्स तर द्यायचीच आहे परंतु नीट पण द्यायची आहे, म्हणून मी आधार अपडेट करूया का?
तर मोबाईल नंबर लिंक असेल आधारला, ओ टी पी मोबाईलवर येत असेल तर फारसं घाबरण्याचं कारण नाही, कारण अर्ज प्रक्रिया करत असताना तुम्हाला कुठलेही डॉक्युमेंट अपलोड करायचं काम पडत नाही. तुम्हाला फक्त तुमचं रजिस्ट्रेशन प्रक्रिया करावं लागते, एक valid email I D, valid mobile number, photo, sign आणि आधारला मोबाईल लिंक असावा, अशा पद्धतीची ही सगळी सगळ्या रिक्वायरमेंट तुमच्या असतात. त्यामुळे फारसं पॅनिक होण्याचं काही कारण त्या ठिकाणी आपल्याला नाही आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जेईई मेन्स पेपर वन आणि पेपर टू हे दोन पेपर आपल्याला जेईई मेन्सच्या माध्यमातून देता येतात. पहिला जो पेपर असतो तो बी ई बी टेकच्या संदर्भाने असतो आणि जो दुसरा पेपर असतो तो म्हणजे आर्किटेक्ट आणि बिझनेस प्लॅनिंग या संदर्भाने असतो. तर ज्या मुलांचं बी ई बी टेकचं स्वप्न आहे तर त्यांना पेपर वनला क्लिक करायचं असतं किंवा पेपर वन सिलेक्ट करायचा असतो. ज्यांना आर्किटेक्टला जायचं आहे किंवा बिझनेस प्लॅनिंग हे जे काही ॲडिशनल ऑप्शन आहे त्यासाठी जायचं असेल तर ते पेपर टूसाठी अर्ज करू शकतात. म्हणजे आता जी JEE Main Session -two होईल त्यामध्ये ज्यांना बी ई बी टेकला जायचं आहे त्यांनी पेपर वन सिलेक्ट केला पाहिजे आणि ज्यांना आर्किटेक्ट वगैरे सारखे ऑप्शन्स निवडायचे असतील त्यांना पेपर टू सिलेक्ट करावा लागतो. या पेपरच्या एक्झामसुद्धा वेगवेगळ्या दिवशी असतात. पेपर वनची ज्या डेट होत्या आता आपण रिसेंटली जर बघितलं तर बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या चार दिवसामध्ये जानेवारीमध्ये आणि अठ्ठावीस आणि एकोणतीस पुढचे दोन दिवस असे सहा दिवस बी ई बी टेकच्या संदर्भाने हे पेपर जे होते जेईई मेन्सचे कंडक्ट झाले सेशन वनचे आणि तीस तारखेला मात्र बिझनेस प्लॅनिंग आणि आर्किटेक्ट या संदर्भानं पेपर टू हा एन टी एकडनं कंडक्ट करण्यात आला. त्याच पद्धतीचं शेड्यूल जे आहे एप्रिल महिन्यामध्ये जेईई मेन्स सेशन टूसाठी असेल, परंतु आपल्याला कुठला पेपर द्यायचा आहे ते पण आवर्जून आपण विचारपूर्वक त्या ठिकाणी सिलेक्ट केलं पाहिजे. मोस्टली मुलं बी ई बी टेकला जातात तर इंजिनिअरिंग डिग्री जी असते ते बी ई बी टेकसाठीचं ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी निवडावं लागेल. आणि बऱ्याचदा असं होतं की या दरम्यानच्या काळामध्ये आता बारावी बोर्ड परीक्षा आहे किंवा काही मुलांचे प्रॅक्टिकल एक्झाम्स अजून बाकी असू शकतील, तर या गडबडीमध्ये आपला सेशन टूसाठीचा अर्ज राहणार नाही याचीसुद्धा आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी. अजून एक ॲडिशनल इन्फॉर्मेशन तुम्हाला मी या ठिकाणी देतो. जी बारावी बोर्ड परीक्षेला आपण आता सामोरे जात आहात तर ह्या ज्या परीक्षा असतात जेईई मेन्सच्या, तर या माध्यमातून पहिले तर ॲडव्हान्ससाठी तुम्ही इलिजिबल झाला तर तुम्ही ॲडव्हान्सची एक्झाम द्याल. ॲडव्हान्समध्येही तुम्ही चांगलं परफॉर्म केलं तर तुम्ही I I टीच्या प्रवेशासाठी पात्र आहात. परंतु त्या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरीनुसार जे तर बेसिक जी रिक्वायरमेंट आहे बोर्ड पर्सेंटेजची ती पण तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. जे मुलं ओपन ई डब्ल्यू एस किंवा ओ बी सी कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात त्यांना seventy five percent aggregate mark त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे असतात बोर्डामध्ये. एस सी एस टीच्या कॅटेगरीच्या बाबतीत पासष्ट पर्सेंट आहे, सिक्स्टी फाय पर्सेंट हे आपल्याला ॲग्रिगेट पर्सेंट त्या ठिकाणी पाहिजे असतात. त्यामुळे बारावी बोर्ड परीक्षेला सामोरं जात असताना बारावी बोर्ड परीक्षेतसुद्धा आपल्याला चांगले मार्क्स कसे येतील त्यासाठी आपण आवर्जून नक्की प्रयत्न करा.
याशिवाय इतर काही महत्त्वाच्या एक्झामचे शेड्यूल आत्ता उपलब्ध झालेले आहेत, त्यासाठीचा मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल. तुर्तास ज्या मुलांनी JEE Main Session one दिलेली आहे ते पूर्वीचाच युजर I D password वापरून सेकंड सेशनसाठी त्यांनी अर्ज करावा. ज्यांनी यापूर्वी JEE Main Session वनसाठी अर्ज केलेला नसेल ते फ्रेश रजिस्ट्रेशन करून JEE Main Session टूसाठी आपली अर्ज प्रक्रिया करू शकतात. अंतिम दिनांक पंचवीस फेब्रुवारी आहे. कृपया अंतिम तारखेची वाट पाहू नका. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आपला अर्ज जो आहे तो एन टी एकडं आपण जेईई मेनसाठी सेशन टूसाठी सबमिट करावा. एक महत्त्वाची अपडेट देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.